तुझ न कळे मेघ श्यामा, तुझ न कळे मेघ श्यामा, तुझ्या नामाचा महिमा, तुझ्या नामाचा महिमा. विष्णू भगवान म्हटले, राम नाम कोणाचं आहे? कोणाचं आहे? माझंच आहे. ते यमराज ते सगळे जमलेले सगळे द्वारपाल म्हणायले, तुझ्या नामाचा महिमा परंतु तुझ न कळे मेघ श्यामा. देवा, तुला तुझ्या नामाचा अर्थच माहित नाही. म्हणून विष्णू भगवान म्हटले, ठीक आहे बाबा, रामनामाचा महिमा जाणून घेण्यासाठी आपण कोणाकडे जाऊया? एखाद्या दुसऱ्या देवाकडे जाऊया. तो म्हटला, एवढंच.